Dr. Pragya Satav.
धन्यवाद सभापती महोदया. आज मला राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलण्याची आपण संधी दिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटते की महायुतीचं सरकार जेव्हा 30 जून 2022ला महाविकास आघाडीचं सरकार कोलॅप्स झालं आणि नंतर महायुतीचं सरकार अस्तित्वात आलं आणि त्याच्यानंतर त्या 6 महिन्यामध्ये 2022ला रक्षाबंधन गेली, दिवाळी गेली, त्याच्यानंतर 2023 सुद्धा संपूर्ण 12 महिने गेलेत, 2024चे सुद्धा 6 महिने गेलेत, म्हणजे जवळजवळ 2 वर्ष यांना एकही माय माऊली, माझी माता भगिनी कधीच बहीण वाटली नाही, कधी ते रक्षाबंधनला गेले नाही, कधी दिवाळीच्या ओवाळणीला गेले नाही. परंतु निवडणुका आल्यात आणि मग त्यांना ही माय माऊली, मग ती 20 वर्षाची असो किंवा 70 वर्षाची असो, त्यांना ही लाडकी बहीण वाटू लागली. ठीक आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जे काही अवैध धंदे सुरू आहेत, मग ते मटका असेल, जुगार असेल, दारूचे धंदे असतील, ह्यामुळे ह्या माझ्या लाडक्या बहिणींचे नवरे आणि त्यांची लेकरं उद्ध्वस्त होत आहेत, उघड्यावरती येत आहेत त्यांचे संसार. तर हे खरोखरच जर तुम्हाला ही बहीण लाडकी असेल तर हे सगळे अवैध धंदे या सरकारने त्वरित थांबवले पाहिजे, तरच तुम्हाला या लाडक्या बहिणीबद्दल खरी काळजी आहे मनापासून असं आम्हाला वाटेल. 1500 रुपये तुम्ही देताय ते देऊ नका असं काही मी म्हणत नाही, उलट जास्ती द्या तुम्ही, कारण हे पैसे काही तुम्ही तुमच्या खिशातून देत नाही आहात. हे पैसे सर्वसामान्य जनतेच्या जो तुम्ही डायरेक्ट टॅक्स असेल, इनडायरेक्ट टॅक्स असेल, GSTच्या माध्यमातून जे तुम्ही घेतायत त्याच्यातूनच, म्हणजे हे आमच्या हक्काचे आहे. तुम्ही बघा, प्रत्येक मुलीला तिच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा तिचा तेवढाच हक्क असतो. आणि मग हा महाराष्ट्र तर आमच्या बापाचा आहे, इतर कुणाच्या बापाचा नाही. आणि म्हणून जे काही आहे ते आमच्या हक्काचे आहे आणि ते आम्ही घेणारच. जर तुम्ही अडाणींना जर 1700 कोटी रुपयाचे पॅकेज देतात, त्यांना तुम्ही पूर्ण धारावी देऊन टाकली आणि आम्हाला लाडक्या बहिणींना तुम्ही फक्त 1500 रुपयाचा खाऊ देतात चणे फुटाणे आणि गप्प बसायला जर तुम्ही सांगत असाल तर आम्ही गप्प बसणार नाही.
मगाशी निरंजन होता, त्याला डिक्लेअर केलं का की उद्या सकाळी राज्यपालांचं अभिभाषण घेणार आहे असं डिक्लेअर केले आपण?
या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला आम्ही मोदी शाह अडाणींचा महाराष्ट्र होऊ देणार नाही, ही मी एक लाडकी बहीण म्हणून आज इथे आवर्जून सांगू इच्छिते.
उद्या सकाळी राज्यपालांच्या अभिभाषणावर घेणार विशेष सत्रात असं डिक्लेअर केलंय का? आणि आज आपण संपवून टाकू.
शेतकऱ्यांचा जर आपण विषय घेतला तर निवडणुकीच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना सोयाबीनचे 6,000 रुपये देणार असं सांगितलं होतं, परंतु अजूनही हा भाव मिळत नाहीये. कापूस जो मागे काँग्रेसच्या काळामध्ये पांढरं सोनं म्हटलं जायचं त्याला, त्या कापसाला सुद्धा आज भाव मिळत नाहीये. आत्ताच अधिवेशनाला येण्यापूर्वी मी गावीच राहते कळमनुरीला, हिंगोली जिल्ह्यात, तिथे आमची शेती आहे आणि मी आवर्जून सांगू इच्छिते की 2 दिवस येण्यापूर्वीच मी सुद्धा गड्याला जरा गडबड होती म्हणून मला सोयाबीन विकून मग इकडे यावं लागलं. आणि 2012ला जो सोयाबीनला भाव होता 4,500 रुपये, आज सुद्धा मी त्याच भावामध्ये 4,500 रुपयात म्हणजे 12 वर्षानंतर सुद्धा सोयाबीनला आजही तोच भाव मिळत आहे. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. तर मला सरकारला आवर्जून सांगावंसं वाटतं की एकदा तुम्ही गावाकडे, एकदा या गरीब शेतकऱ्याच्या घराकडे तुम्ही येऊन बघा त्याची काय परिस्थिती आहे. तुम्ही त्याच्या बायकोच्या हातात लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये देतात आणि तिला संसार कर म्हणतात. खरंच शक्य आहे का? एकदा गावाकडे येऊन बघा, एकदा पहा त्यांना. पाहून आज घेतू अंधार काय असतो, पोटामध्ये भुकेचा चित्कार काय असतो. पाहून आज घेतू अंधार काय असतो, पोटामध्ये भुकेचा चित्कार काय असतो. सांभाळ बायकोला एका तरी सुखाने, सांभाळ बायकोला एका तरी सुखाने, मग समजेल गड्या तुला रे की संसार काय असतो. आणि मग तुम्हाला कळेल की खरंच इतक्या तुटपुंजा अमाऊंटमध्ये संसार करता येतो का. आज महाराष्ट्रामध्ये, एकच मिनिट, आज महाराष्ट्राला खालीमान घालायची वेळ आलेली आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये या लाडक्या बहिणींच्या लहानग्या लाडक्या लेकींवरती अन्याय होत आहे. बदलापूरच्या घटना आणि अनेक ठिकाणच्या घटना आज ताज्या आहेत. आज आपल्या मुलींना शाळेत जाताना, शाळेत पाठवताना भीती वाटते. आज महिला सुद्धा इथे सुरक्षित नाहीत. 67,000 महिला आज महाराष्ट्रामध्ये बेपत्ता आहेत, परंतु आज या सरकारला यांच्याबद्दल कुठलीही माहिती नाहीये. त्याच्यामुळे आज आपल्याला उत्तर प्रदेश आणि बिहारला सुद्धा आपण महाराष्ट्राने या बाबतीमध्ये मागे टाकलेलं आहे आणि खरोखरच आज खालीमान घालायची वेळ या महाराष्ट्राला आलेली आहे. त्याच्यामुळे आज आम्हाला लाडकी बहीण योजना तुम्ही देता ठीक आहे, पण आम्हाला सुरक्षित बहीण योजना सुद्धा दिली पाहिजे, हे आम्ही आज या क्षणी संपूर्ण माझ्या माता भगिनी महिलांच्या वतीने सांगू इच्छिते. आणि त्याचबरोबर तुम्ही जी 2100 रुपयाची घोषणा केलेली आहे, तर जसं निवडणूक आली होती म्हणून 1500 रुपये भाऊबीजेला तुम्ही दिले, तसेच आता जानेवारीमध्ये संक्रांती येत आहे, त्याच्यामुळे माझ्या महिला भगिनींना संक्रांतीच्या निमित्ताने या जानेवारी 25 पासूनच 2100 रुपये देणं तुम्ही सुरू करा, हीच या सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने मी विनंती करते आणि माझे 2 शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.